कोणतेही काम असो भक्तिभावाने आणि श्रद्धेने जर केले ना तर ते नक्की पूर्ण होते बघा. आणि हे जे देवपूजेचं म्हणा आपण हे काम म्हणणार नाही याला, की एक आपलं मन प्रसन्न होतं त्याने आणि आपल्याला एक थोडंसं का होईना आपल्या जी देवाची पूजा वगैरे म्हणा श्रद्धा असते, ते जे श्रद्धेने आपण करतो ना तर खरंच खूप छान वाटतं. आणि माझी मी जे आपली जे devpooja वगैरे करते ना तर हे रुटीन तुम्हा सर्वांना खूप आवडतं माझं. तर म्हटलं चला पुन्हा आता आपलं जे जास्तीत जास्त तुम्हाला जे देवपूजेचे रुटीन आहे ना ते जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करूया.
आणि ना ह्या माळांचं आहे का बरं का हो? मला कुणी आलं ना पहिले विचारते हे कुठून घेतल्या, लय छान दिसतात ह्या. असं फुलांची सुद्धा जास्त आहे का नाही आहे असं काही वाटत नाही.
तर पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आजचा हा blog एकादशीच्या दिवशीची जी devpooja केलेली आहे ना तर तो आहे आणि थोडासा लेट झालेला आहे vlog, कारण पण तसंच आहे, कारण व्हिडिओ एडिट करणे हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे माझावाला. कारण कसं आहे मला वेळ मिळत नाही, पण तरी पण म्हटलं चला तुम्हाला माझी जे देवपूजेचे vlog आहे ना खूप आवडतात, तर म्हटलं चला आपली devpooja शेअर करत जाऊया. जे गोष्ट आवडेल ना ती गोष्ट शेअर करूया, कारण बाकीच्या गोष्टी शेअर करूनसुद्धा उपयोग नाही आहे, कारण त्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज येत नाही. आपली जी devpooja आहे ना तर हे व्हिडिओ सगळ्यांना आवडतात आणि एवढी मेहनत करून मी जर व्हिडिओ शूट करते ना तर नक्की मला लाईक करत जा, कारण तुम्ही लाईक के लाईक जर केलं ना थोडंसं मोटिवेट होतं व्हिडिओ बनवायला आणि तेवढंसं मन मोठं करा तुमचं आणि व्हिडिओला लाईक करत जा, कारण तुमच्या लाईकमुळं खरंच सांगते खूप छान वाटतं. आणि हे बघा हे स्वामी चरित्राचं पुस्तक आहे मी जे केंद्रातून आणलेलं होतं आणि ते तिथं ड्रावर म्हणजे ड्रावर आहे ना आपलं तिथंच ठेवलेलं आहे. आणि मी तुम्हाला म्हटले होते की मुलांना मी काहीतरी वाचायला लावणार आहे, थोडंसं अध्यात्माचं पण अभ्यास तर मुलं करतात, टी व्ही बघतात, फोन बघतात, याला काही म्हणजे त्यांना आपल्याला सांगावं लागत नाही. ह्या ज्या गोष्टी आहे ना ते न सांगता करतात. सांगायचं असतं तर ते फक्त आपलं थोडंसं धार्मिक गोष्टी असतात, त्या मुलांना आपल्याला होऊन सांगावं लागतात. आणि हे वय कसं असतं माहिती आहे का, जेव्हा आपण मुलांना होऊन सांगतो ना तेव्हा त्यांना त्या गोष्टी पटतात, कारण ते एवढे पण मोठे नसतात की ते मनाने सगळ्याच गोष्टी करू शकतील. आणि ह्या गोष्टीसाठी आपण त्यांना काही जोर जबरदस्ती काही नाही आहे, एक चांगलं गोडीत प्रेमाने आणि थोडीशी त्यांना एक गोडी लावायची आहे आपल्याला, तर तेच करायचं काम आपण आईवडील करत असतो. हर एक गोष्ट आपण आपल्या आणि आपल्या संस्कृतीविषयी तर आपण आपल्या मुलांना शिकवलंच पाहिजे असं मला वाटतं. आणि ना काळानुसार मुलांना ह्या गोष्टीची खूप गरज आहे, कारण बघा तुम्ही आताचे दिवसमान कसे आहेत, खूप भंगार आहेत, म्हणजे कधी पाऊस पडतो, कधी काय होतं, कधी म्हणजे नाही का, आणि रोगराई वगैरे आजार, महागाई, इतक्या गोष्टी आणि मुलांना इतका स्ट्रेस असतो. तर ह्या गोष्टीतून बाहेर पडण्यासाठी एकच चांगला मार्ग आहे तो म्हणजे नाही का थोडंसं अध्यात्माकडं वळलेलं, की त्याने काय होतं माहिती आहे का, मन थोडंसं धट होतं आणि ना बाकीचे आपले जे पूर्वजांच्या गोष्टी आपण ऐकतो, कथा ऐकतो, वेगवेगळे ग्रंथ पोथ्या ऐकतो, त्यामध्ये खूप सारे दृष्टांत दिलेले असतात, उदाहरणं दिलेले असतात आणि त्यातून मुलांना खूप काही शिकायला मिळतं. आणि ना मग ह्या गोष्टी त्यांच्या जे विकासासाठी म्हणा, वाढीसाठी खूप चांगल्या आहेत हे मलासुद्धा वाटतं. आणि थोडंसं अध्यात्माची पण आपले देवधर्म, आपली संस्कृती त्यांना माहिती होतं. तर मग मी काय केलेलं आहे माहिती आहे का, ज्ञा आपलं हे भगवद्गीता आणलेली आहे, ज्ञानेश्वरीसुद्धा मला घ्यायची आहे. आणि भगवद्गीता सध्या माझी नाही आहेत बरं का ताईंनो, माझ्या मैत्रिणीकडनं आणलेली आहे. आणि मी दीदी तर मला म्हणली, मम्मी मी रोज एक अध्याय वाचणार आहे. म्हणलं उलट चांगलं आहे, तिला इतकी आवड आहे म्हटल्यावर नाही का. आणि दादू म्हटला मी सुद्धा थोडं थोडं वाचन मम्मी, पण दादूचं जास्त एवढा प्रोत्साहन नाही त्याच्या गोष्टीला. दादूला कसं कार्टून वगैरे जास्त आवडतं, पण दीदी कशी एक समंजस झालेली, तिला स अशा गोष्टी थोड्या थोड्या बऱ्यापैकी समजतात, त्यामुळे तिला ह्या गोष्टीची सुद्धा आवड आहे. आणि मग ती मला न मी तिला न म्हणता न काय करता, मी जेव्हा व्हिडिओ एडिट करते ना, तिनं जेव्हा माझा व्हिडिओ बघितला आणि ती म्हटली मम्मी मी सुद्धा हे पुस्तक वाचणार आहे आणि रोज एक अध्याय वाचणार आहे. तर मग म्हणले अगोदर आपण घर वगैरे सगळं आवरून घेऊ, व्यवस्थित झटकून झाटकून घेऊ आणि मग ते आपले जे ग्रंथ वाचायला आहे ना सुरुवात करू. तर म्हटलं ठीक आहे चांगले. आणि तिच्या पप्पानी तिने सगळं घर वगैरे एकदम छान आवरलं. आणि आता आपण इथून पुढं रोज एक का होईना ग्रंथ मी मुलांना वाचायला देणार आहे. आणि भगवद्गीतेचं काहीही नसतं असं एवढं कडक, तुम्ही कसं वाचा, बसून वाचा, सकाळी वाचा, दुपारी वाचा, संध्याकाळी वाचा, असं काही नाही का ह्याच टायमिंगला वाचा, असं मला तरी वाटतं. कारण माझ्या फ्रेंडच्या घरी आहे त्यांनी मला ते सजेस्ट केलं, कारण मी अजून वाचलेलं नाही आहे आणि मला काही माहीत नाही. जर तुम्हाला काही माहिती असलं तर कमेंट करून सांगा, कारण मी अजून सुरुवात केलेली नाही वाचायला, मला करायची आहे. कारण ह्या आखाड्यामध्ये भगवद्गीता वाचलेली चांगली असती. तर मला नक्की सांगा तुम्हाला जर काही माहीत असले नाही का नियम वगैरे काही पूजा ते ग्रंथ वाचण्याचे, तर त्यांनी तर मला सांगितलं काही नियम वगैरे काही नसतात, तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही वाचू शकतात. म्हणजे जसं म्हणजे कसं आहे देवापुढं बसून, पण टायमिंग वगैरे काही नाही, तुम्ही ज्या टायमिंगला बसाल, ज्या टायमिंगला तुमची इच्छा होईल त्या टायमिंगला तुम्ही वाचा, असं मला माझ्या फ्रेंडनी सांगितलेलं आहे. तर आता हे बघा, माझं आपल्या रोजची devpooja तर तुम्हाला माहीत आहे, सर्व देव मी काढून घेत असते, ताटामध्ये घेत असते, माझ्याकडं घंगाळं आहे त्यामध्ये घेत असते, स्वच्छ पाण्याने देवांना व्यवस्थित असं धुवून वगैरे घेत असते, हळदी कुंकू लावत असते, मूर्ती अगोदर सा चांगलं स्वच्छ वस्त्राने कोरडा करून घेते आणि मग हळदी कुंकू वगैरे लावून व्यवस्थित देवघरामध्ये मांडणी करून घेते, माळा वगैरे घालते. फुलं असले तर फुलंसुद्धा वाहते, कधी कधी माझ्याकडं फुलसुद्धा नसतं बरं का, जे आहे ते आहे. पण ज्या गोष्टी माझ्याकडं आहे ना, आणि तुम्हाला तर माहीत आहे श्रद्धा खूप महत्त्वाची आहे, काही करा आपण पण श्रद्धेने केलेलं आहे म्हणजे ते महत्त्वाचं आहे. आणि देवाच्या याने म्हणा, कृपेने म्हणा की आपल्या झाडाला छान असं फुल फूल पण आलेलं होतं, ते सुद्धा मी तुम्हाला पुढं ब्लॉगमध्ये दाखवणारच आहे. तर vlog कंटिन्यू पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला भरपूर काही गोष्टी शिकायला भेटेल. आणि तुम्हाला जर माझ्यातल्या काही चुका वाटल्या तर त्यासुद्धा मला कमेंट करा. आणि कमेंट केल्याने काय होतं, समजतं आपल्याला का आपण कुठं चुकतो, नेमकं आपल्याकडनं काय चुका होतात, काय आपल्याला समजत नाही, जमत नाही. आणि तुम्हाला जे गोष्टी माहीत असतात त्या पण माझ्यापर्यंत पोहोचतात, तर नक्की कमेंट करा.
एकादस असल्यामुळं काय झालं, आम्ही लवकर उठलो, सडा टाकला, रांगोळी छान मस्त काढली आणि छान असं आवरलं माझंवालं. मी छान अशी मस्त साडी घातली. आणि ही जी साडी आहे ना, तर जवळजवळ दहा वर्षे झालेले बघा ह्या साडीला. जेव्हा मी शाळेत जॉबला जात होते ना तेव्हा घेतलेली आहे. आपला दादू जेव्हा ना अवघा पाच सहा महिन्याचा असेल आणि अजून जशी तशीच आहे. त्याच्यानंतर एकदा दोनदा साडी घातलेली आहे. त्याच्यानंतर ही साडी घातली नाही कारण मला ती आवडतच नव्हती. पण आज मला सगळे म्हटले खूप छान दिसते तुला साडी, तर जरा छान वाटलं मला अजूनच, म्हटलं जाऊ द्या, आवड आवडली म्हणजे काही नाही सगळ्याला. आणि मग कसं असतं कधी कधी दुसऱ्यांना आवडलं का मग आपल्याला आवडतं. आणि एखादी गोष्ट आपल्याला आवडलेली असली ना, दुसऱ्याला नाही आवडली ना, तर आपण सुद्धा म्हणत असतो मला नाही आवडली आता ही साडी, मला नाही आवडत. होतं बघा असं कधी कधी, सगळ्या वेळेस नाही पण एखाद्या वेळेस असं होतं. आणि मला तर होत असतं नेहमी असं. आणि चला तर आपलं मस्त छान असं सगळं पुसून वगैरे झालं, छानशी अशी मस्त devpooja झालेली आहे. सगळं पुसलं, देवघराखाली सगळं क्लीन केलं. तुमच्या दादानी पूर्ण घर वगैरे सगळं क्लीन केलेलं आहे, पुसून वगैरे घेतलं. तो सुद्धा vlog येणार आहे, कारण सुट्टीच आम्ही एक सेकंदसुद्धा वाया घातलेला नाही आहे. सगळ्या फॅमिलीनं मिळून आहे ना अख्खं घर आहे ना पूर्ण तुम्ही कोपरा कोपरा आम्ही आवरला. म्हणजे एवढं आम्ही नाही का सगळे बिझी होतो, म्हणायला उपास होता पण एवढी एनर्जी आलेली होती ना आम्हाला का बस असं वाटायचं आज सगळं घर आवरून मस्त मोकळं करून घेऊया, चांगलं क्लीन करूया. आणि ना devpooja मी पूर्ण केली, रांगोळी काढली, सगळं केलं आणि छान अशी मस्त आहे ना आरतीची तयारी केली. आरतीसुद्धा घेतली बरं का मी, पण आरती व्हिडिओमध्ये मी शेअर केलेली नाही आहे. कारण आहे ना, कारण आपण जर काही गोष्टी शेअर केल्या ना व्हिडिओमध्ये तर त्यामुळं काय होतं, स्ट्राईक येते. आणि माझ्या जुन्या चॅनलला आलेली आहे स्ट्राईक, आली होती म्हणजे एकदा दोनदा स्ट्राईक आलेली होती. आणि ती रिस्क मला ह्या चॅनलवरती घ्यायची नाही, कारण त्याचासुद्धा नंतर पुढं चा चालून आहे ना चॅनलवरती परिणाम होतो. आणि मग त्यामुळे ना मी ह्या बाकीच्या गोष्टी काही शेअर केलेल्या नाही तुम्हाला, आरती दाखवलेली नाही आहे घेताना. तर मग पुन्हा म्हणशाल तुम्ही आरती घेतली का नाही घेतली, तर म्हटलं चला आपलं क्लिअर करून घेऊया अगोदर की मी आरती वगैरे काही घेतलेली नाही, म्हणजे आरती घेतली मी पण व्हिडिओमध्ये शेअर केलेली नाही आहे. तर बघा धूप वगैरे सगळं लावून घेतलेलं आहे.
झाली आणि मी ना वरून हे आणते फुल. तुम्हाला दाखवते बॅक साईड किती छान फुल आलेले बघा, किती सुंदर असं फुल आलेले.
आणि हे बघा मावा पडला याच्यावर पण, अरे किडे पडलेत हे बघा. काय करावं याला मला नक्की कमेंट करून सांगा. हे बघा याला धुवून घ्यावं लागेल मला. हे बघा मावा पडले, किती छान झाडं आलेले आहेत. तर हे फुल मी तोडते, याला तोडले मी हाताने. आणि हे बघ इथं अजून एक कळी आलेली आहे, इथं एक कळी आलेली आहे. खूप छान कळ्या येतात याला. आणि इथं पण कळ्या आल्यात, पण याला मावा आले, याच्यावर काहीतरी करते मी औषध वगैरे आणि बघते मी. किती छान फुल घेतलंय मी. आणि तुम्हाला झाड दाखवते वरची आपली. आणि झाडाला पाणी टाकायचंय, ते पण दिदीला टाकायला लावते मी. आरती घेते मी मग बोलते. आणि ऐका ना हो, आपल्या झाडाला आहे ना असे बारीक बारीक किडे तयार झाले, कस काय हो? हा धुवून काढले ना पाण्याने. तर आता याला धुते, लय पासा राहिले, काम झा राहिले मला अजून, तर नंतर बोलते मी. आधी हे फुल धुवून घेते. आणि ना आज मी तुम्हाला एवढा आरतीचा व्हिडिओ शेअर करणार आहे आणि बाकीचे व्हिडिओ आहे ना उद्या शेअर करीन. पासारा आहे घरामध्ये ना, अजून खूप आवरायचं. सकाळ सकाळी माझी चालू आहे devpooja. आता devpooja झाली, आता आरती घेते आणि मग व्हिडिओ इथं संपवते. बाकीचे व्हिडिओ उद्या दाखवून मी तुम्हाला दिवसभराचा. हा सकाळचा routine आहे बारा वाजेपर्यंत, हेच तुम्हाला दाखवते मी आज. एकच फुल आहे पण इतकं छान निघलं ना, तर एकच फुल निघलं पण इतकं भारी निघलं ना बस. आणि रोज एक एक फुल आलं तरी खूप झालं. आणि हे फुल आहे ना सुकतच नाही, दोन दिवस जर म्हटलं ना तरी सुकत नाही. बघा इतकं छान आहे. तर मी देवाला वाहते. तर हे बघा आपली अशी मस्त devpooja झाली. आणि ही धूप आहे ना मी लावली का लगेच विझून जाते, कस काय विजतं ते समजत. आज इथं ठेवते मी फूल, कारण तिथं आहे ना आज विठ्ठल एवढं सगळं काम झालंय. स्वयंपाक असतं ना मग काहीच होत नाही. मग बघा अगरबत्ती संपली तर धूपच लावले मी. आणि आता हे बघा आरती घेते.
कापूर घेतलेला आहे मी आणि हा भीमसेन कापूर हा जाळायला चांगला असतो आणि याच्यात लवंगा होत्या आधीच्या. आता मी आरती करते. चंदनाची तुटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय धर पीतांबर परिवर वंदना, सवा तोंड वक्र तोंड त्रिनयना दास नाम पाय सगना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षा सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. devpooja झाली की लगेच देवाचे भांडे घासून बाहेर आणून नितरायला ठेवून दिले बघा. तर हा निवद आहे ना, मी आता खिचडी बनवली आणि देवाला ठेवते. आता मंदिरात जाऊ आम्ही थोड्या वेळाने बघू, पण सध्या आधी कसं भुका लागल्या सगळ्यांना, मग देवाला प्रसाद ठेवला, देव खिचडी ठेवली का आपण खायला सुरुवात करूया. तर आता आम्ही खिचडी खातो मग बोलतो. आणते ती खिचडी, आणते ती खिचडी सगळं आणते करायला. आम्ही सगळे बसलोय बघा. काकडी, तुमच्या दादाने खजूर आणली, मनुके आणले, अजून बदाम आणले, साबण खिचडी आहे आणि भाजीपाला आणला, इथंच ठेवला आहे. तर या आता करतो फराळाचा आणि मग बोला.
काकडी काढीत होतो.
तुमच्या दादाला बघा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि काळजी घ्या. बाय.